बरेच दिवस झाले सामान नव्हतं घरात. जूनच्या महिन्याच्या शेवटच्या तारखेला सामान भरलेलं होतं. जून, जुलै, ऑगस्ट ना आता सप्टेंबर ना, सप्टेंबरची आता ऑक्टोबर म्हणजे जवळजवळ चार महिने सामान पुरलं ते.
सप्टेंबर सप्टेंबर पण संपला, ऑक्टोबर चालू आहे.
पण आता सामानच नव्हतं काय. तर म्हटलं रोहनला, रोहन आणि रंजिता बाहेर गेल्यात, त्यांना सांगितलं, रोहनला फोन केला आणि मी सांगितलं, रोहन अरे घरात सामान नाही मिळत, काहीतरी पाठवून दे ना सामान. ताई सांगतात रिलायन्सला कधी जायचं आपण, मी आपल्या समोरच्या दुकानातलं पाठवून देते. मग तो दुकानवाला आला सामान घेऊन. जेवढं लिहून दिलं होतं रोहनला मी तोंडाने सांगितलं, मोबाईल तो लिहत होता, मी तोंडाने सांगितलं, म्हणजे जेवढं मी सांगितले तेवढं तरी आण सध्या, मग पुढचं बघूया. तर कल्याणी उठ गं, सामान दाखव सगळं काय काय आणलंय ते. हे कुठले कल्याणी तांदूळ आहेत?
अनमोल रतन.
हां, अनमोल रतन. तीस तीस किलोच्या गोळी आहेत त्या. पहिल्यांदाच आम्ही हे तांदूळ आणलेत, म्हटलं कसे आहेत बघूया. पण ओ हा बाबूने आणलं, बाबूनी बाबूनी बरोबर. हा, आणि तिकडे काय कल्याणी?
प्रथा आणायला गेलेली ना सामान नाही का. हे चहा पावडर.
चहा पावडर. आता ही दोन किलो आणले ना, आम्हाला दोन तीन महिने.
हा, तीन तीन महिन्यापर्यंत पुरेल, तीन महिने, तीन महिन्यापर्यंत ती पुरेल.
ओ बाबू तीन महिने पुरेल. हां,
कपडे धुवायची पावडर दहा किलो, पाच पाच किलो.
दहा किलो आहे ना. कपडे ते, ते लागतेच ना, कपडे आपले कमी असतात का?
कपडे खूप निघतात.
चादरी, गोधड्या, साखर म्हणजे पंधरा किलो.
साखर आहे पाच पाच किलो, पंधरा किलो साखर आहे.
एक पॅकेट आहे घरात शिल्लक, फोडलं का?
नाही फोडलं मी काल ते.
मग ते आता पंधरा दिवस तर पुरेल ना.
हो.
एवढं असं आणलं ना, म्हणजे हे सगळे अशी पॉकेटं, कांदाच बरोबर तीन किलो, म्हणजे तीन महिने पुरतो आणि पुरतोच सामान. तीन महिने काय बोलायचंच नाही. ओ बाबू, हां हां बरोबर. दोन किलो पोहे आहेत. ओ बाबू,
हे का- कांदे बटाटे वाटतं, कांदे बटाटे.
हां हां तेच रोहनला सांगितले. ओ हा,
बघ तुझं काय ग.
दहा किलो कांदे सांगितले आणायला, रोहनला सांगितलं दहा किलो दे पाठवून, आणि पाच किलो गहू हे आण, बटाटी.
हम्म, कांदे बटाटे.
हे बघा चांगले आहेत का कांदे?
हो.
आणि हे भांडी घासायचे, हे लिक्विड आहे भांडी घासायचं.
भांडी घासायचं लिक्विड, डस्टबिनच्या पिशव्या,
हां, एक किलो आहेत ते शेंगदाणे.
शेंगदाणे एक किलो शेंगदाणे, हे देवाचं तेल.
हे कशाचं आहे ग हे?
हे लादी पुसायचं, हे लादी पुसायचं लिक्विड आहे.
हे हां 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 हां. आणि हे सफेद कपडे धुवायला लागते ना, आलं आलं का काय ते, ते आहे कपड्यांना लागते.
आलं आलं.
पोरांचे सफेद शर्ट, बाईचे सफेद कपडे असतात, त्याला लागतेच ना. अंगाचे साबण भरपूर आहेत ग, बघितले तर.
हा बरं बरं आहे, भरपूर आहे ते ना आणले ते नाही तर नाही संपतलं नाही तर.
हां ना, कोलगेट पण भरपूर आहेत. तर म्हटलं ते नकोच आता, संपली तर आणता येईल आपल्याला. तर हे बघा, हे साबण दहा दहा रुपयेवाले आहेत. किती आहेत काय माहिती, किती आहेत मोज का मोज मोज बरं केवढे आहेत ते.
बघ मोज ग. थांब मी मोजते थांब.
हां बरोबर, अठरा अठराच सांगितलेले.
अठरा आहेत. अठरा चालेल.
हे गोडे तेल आहे. हे कुठलं नाव आहे याचं? तो हां, तुम्ही नेहमी विचारतात तुम्ही गो तुम्ही कोणतं गोडे तेल खातात, ते हे बघा, हे हे बघा, हे गोडे तेल आम्ही खातो.
जेमिनी. जेमिनी. तू इकडे बस ना तू.
आता हे दोन तीन महिन्यासाठी आणलेले आहेत चार ड्रम. आता तीन महिन्यात आवाज नाही काढायचा रोहनजवळ, तीन साडेतीन महिने सामान आणि पुरते. आणि ही मुगाची डाळ आहे, दोन किलो आहे.
मुगाची डाळ. मी
ह्या मिठाच्या तीन पुड्या आहेत, ह्या बघा, ह्या असे ते पापड, लिज्जत पापड का हा, लिज्जत लिज्जत लिज्जतच आहे.
हा, लिज्जतच आहे ना? हा, लिज्जतच आहे.
हां. आणि चण्याचं पीठ आहे दोन किलो. हे बघा, हे
आणि लादी पुसायचंच.
हे लादी पुसायचं सनी,
हे कम्फर्ट,
कपड्याला टाकायचं, हे टॉयलेट साफ करायचं.
टॉयलेट साफ करायचं. दोन बॉटल आणले. मुगा मूग, अ, चवळी, वाल, वाटाणे, ही मसूर डाळ,
हां बरोबर. हां, ही एक किलो आहे डाळ. हां बाबू, हां इकडे इकडे. हां
मसूर डाळ, चण्याची डाळ, तुरीची डाळ,
हम्म. डाळ बरोबर. आणि हे रवा आहे, हे बघा, असे एक छोटा रवा, एक मोठा रवा, हे लागतात ना कशा कशासाठी.
पितांबरी,
ही पितांबरी आहे, देवाची भांडी घासायला लागतात ना, राई.
राई, जिरं, खोबरं,
हां, तर एवढं सामान आणलेलं आहे. आता हे आपल्याला दोन तीन महिने आता कटकटच नाही बघायची. एखादं संपलं तर ठीक आहे, पण शक्यतो नाही. हां, कांदे बटाटे संपतात. हां, कांदे बटाटे लागतात, कांदे बटाटे आणि लसूण, बाकी कुठलंच नाही लागत सामान.
कांदे, बटाटे. हो.
ते काय पटकन कल्याणी जरी गेली तरी घेऊन येते. आणि भाज्या आणायच्या आहेत, ती मी उद्या जाणार आहे मार्केटला, शाकाहारी भाज्या. म्हणजे सकाळी कडधान्य खाल्ला का संध्याकाळी गवार म्हणा, पापडी म्हणा, मटार म्हणा, कोबी, फ्लावर, जे काय भाज्या असतात त्या संध्याकाळी केलेल्या बऱ्या, सकाळी कडधान्य खायची. आणि हे सामान दोन तीन महिन्याचं आहे. हा, नाही तर तुम्ही सांगतील केवढं सामान आहे ते, पण आता दोन तीन महिने सामान आम्ही आणणार नाही असं आहे ना. बघा, तीन महिने पुरतेच पुरतंच.
तीन महिने तरी पुरतं सामान आम्हाला.
हे बघा प्रथाचे किती काम चाललं आहे, बघा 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 बघा, बापरे. अंगाचे साबण आहे शिल्लक, हा दे कोलगेट पण शिल्लक आहे. म्हणजे हा महिना जाईल तर म्हटलं ते नकोच, पुढच्या महिन्यात ते आणता येईल. छोटं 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 सामान आहे ते आणता येईल पुढच्या महिन्यात. आज आमची देवी बसलाय पडघ्याची, दुर्गा माता म्हण देवी, घटस्थापना झाली तिची. तर आज पहिला दिवस आहे. मी फोटो पण काढून आणले आहेत, बघा तुम्ही हे फोटो बघा. ही आमची देवी आहे दुर्गा माता. आज पिवळा कलर आहे देवीचा, देवीची साडी पिवळी आहे आणि हे घट बांधलेले आहेत. आज पहिला दिवस आहे घटांचा.
आणि रात्र झालेले मंडळी, आणि प्रत्येकने केळी काय करतोय तू केळ्याचा कळेल का?
केळाचे वेफरच.
केळ्याचे वेफर.
हा, आता उपवास सुरू होत ना.
हो, मोठी मोठी केळी घेऊन आलाय प्रतीक. हे बघा. हे म्हणजे कुठले वाले, सफेद का पिवळे?
मला ती राजेळी केळी असतील, राजेळी केळी याला म्हणतात.
हे पिवळे पिवळे पिवळेवाले.
मोठी मोठी केळी आहेत ना एकदम.
हो, दोन ठेवून दे, पिकली तर खायला दादाला.
हो.
आणि याचं साल काढायचं का?
हो, असं सारखं करायचं.
काय ना काय साहेब आमचे करत असतात,
आणि मला तर करतो आज.
फक्त तेल जास्त वेस्ट करतात एवढंच, बाकी सगळं ठीक आहे साहेबांचं.
हम्म.
मला मोठे करायला लागले.
किती केळी आणली तू?
अडीच किलो.
किलोमध्ये येतात ही?
हा, एक किलो मध्ये अडीच किलो आणली.
ओके,
ऐ ऐंशी रुपये किलो असतात.
ऐंशी रुपये किलो.
हा, लक्षात ठेवा.
आता काय फ्राय करणार?
सोलणार.
हो,
हा, होते होते.
होते होते, व्यवस्थित होते.
असिस्ट सगळं आज करा, असिस्ट भेटत नाही कोणाला.
आज कोणी असिस्टंट नाहीये तुला, तुलाच करावं लागेल एकट्याला.
असिस्ट कोण नाही मला. त्याच्या आधी दादा,
आणि इथे बघा कोण आहे, हे बघा छोटूचा खेळ चालू आहे. दोन दोन बॉल ये इथे लवकर. हम्म, काय आता?
त्याच्या आधी एक काम करू महत्वाचं, ते म्हणजे त्याचा परत विसरून जायचं मेन काम.
हम्म. हम्म. काय?
ह्याच्या पहिला पाणी घ्यायचं, पहिला बाउलमध्ये पाणी घेतलं, ठेवतो इकडे पाणी.
हम्म. ओके.
त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हळद.
हळद.
हळद टाकायची.
तो पिवळा कलर येतो तो हळदीने येतो का?
हा, मग मीठ टाकायचं.
आणि मीठ. काय रे सोनू, काय झाला? या नऊ दिवस शाकाहारी प्रतीक, काय मग तुझा विचार काय?
नाही छान, मग हे तर काय तेच चाललंय गोष्ट.
अच्छा.
काय काय करत बसायचं नऊ दिवस
मग जेवणार नाही, चिप्स खायची, असं पोट भरायचं काय?
असं असं समज. कल्याणी, तुम्हाला मदत कर.
हा
असिस्टंट असिस्टंट आ गया.
थांबा.
तर साल काढलेला आहे प्रतीकने केळ्याचा.
ह्याला वेळ लागतो.
द्या.
हॅलो.
ठीक आहे.
अच्छा, असिस्टंट करेल का बाकी काम?
पूर्ण व्हाईट हे दिसलं पाहिजे का?
काय?
म्हणजे थोडं राहिलं पाहिजे चालेल.
हा, पुढं वाईटच आहे.
नाही, हे दिसलं तर चालेल का नाही थोडस तरी?
ते बघ काय करते.
आया आ?
ए सोनू, अगं असं नाही करायचं सोनू, जा आजीकडे.
आजी हॉटेल जा, आजी बोलवते बघ जा. आजी बोलवते बघ. त्या टीव्ही पण चालू.
आणि बघा केळं साफ झालेला आहे. आणि आमच्या शेफनी बघा, ए बाबा एक नंबर. कल्याणी आहे बघ,
हा मस्त, पण मस्त पडतात.
मस्त पडतात ना.
हा
प्रोफेशनल आहे तू. काम केलं होतं का रे कधी प्रतीक कधी?
एकदम बघ, एकदम पातळ आहे.
हा प्रतीक, कुठे काम केलं होतं का तू आधी?
हो नाही, अरे भाई अपने को सब आता है भाई.
मग पण ते आता असंच टाकलं तर प्रतीक त्याला हे होईल ना, काय रे, तडतडेल ना तेलामध्ये.
काय थोडंसं हलकं तडतडत आहे
पाण्याचं आहे ना ते, पाण्यातून टाकतोस ना. <laughs> एक्सपेरिमेंट चुकला वाटतं प्रतीकचा.
मला वाटते.
हा
हा, जास्त पडते काय?
हळद पडली ना, ते पाणी वेगळं ना हळद वेगळी झाली आहे.
मग आता काय करायला पाहिजे?
<laughs> मला नाही माहिती.
जाणकारांनी कमेंट करून सांगा काय चुकलंय काय बरोबर आहे.
जाऊ दे, आपण खाऊ.
नाही, आपण ते खाऊच रे, पण ज्यांना माहिती आहे त्यांनी सांगा कमेंट करून तो प्रतीकचं काय चुकलंय का याच्यामध्ये. तर तेल गरम करूया,
फॅन बंद करा आधी.
चिमणी पण चालू कर. आणि प्रतीकला आता डाऊटफुल आहे, पाण्यात टाकलंय तर खरं पण तडतडणार, म्हणून त्यांनी काहीतरी वेगळा प्रयत्न करायला लावलाय. हा कल्याणी, कल्याणी हे सगळे सांगतात त्याला गावठी शेप बोलतात, तुम्ही बोलू नका गावठी शेप.
हा डायरेक्ट
स्वतःनेच नाव ठेवलंय ना गावठी शेप, त्यालाच आवडते बोलायला गावठी शेप.
त्यांनीच नाव त्यांनीच नाव ठेवलंय गावठी शेप. मी बोलते गावठी शेप आहे.
गावठी शेप का तर अशा चुका होतात ना, म्हणून तो गावठी शेप. मग आता काय ठरलं प्रतीक फायनल?
डायरेक्ट करून बघतो.
मला असं वाटतं की असं प्लेटमध्ये घ्या ते काढून, त्यात मीठ मसाला लावा आणि मग टाका.
हा ओलं कसं होईल त्याच्यात?
हो, एक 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 आपण एक करू उघडा आपला काय कामाचा.
हळूहळू टाक रे. ए बाबा, प्रोफेशनल काम. आणि तुम्ही म्हणाल काय एवढं वेस्ट करता, तर वेस्ट असं नाही, हा एक्सपेरिमेंट करत असतो नेहमी. कधी सफल होतात, कधी असफल होतात. सफल झाला तरी खावं लागते, असफल झाला तरी खावं लागते. काय कल्याणी?
हो.
नाही खाल्लं तर इगो हर्ट होईल, नाही खाल्लं तर मग इगो हर्ट.
संपवा. हो, संपवाच लागतं. खा म्हणजे खा.
खा म्हणजे खा. तर चिप्स टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, म्हणून तू जास्त केळी आणलीस काय?
मग
हा, त्यासाठी चांगले आहेत, वेस्ट होतील ना. चिकटला तो, चिपकला चिपकला.
मला वाटतं प्लॅन आवडा थांब जरा करू थांब.
काय होईल? हिट का फ्लॉप?
हे तर मला तर मस्त वाटतात.
हे मला पण वाटतात व्हाईटवाल्या चांगल्या होतील.
हा.
अरे कडक व्हायला पाहिजे ना यार.
होतील ना, त्याला वा-, वारा लागला का होतील ना, गाढ पण आहे.
होते ना ते ना. हा, लगेच तुम्ही हे करा.
पापड कसा आपला आधी नरम असतो मग कडक होतो, तसं आहे ते. कलर तर आलाय पिवळा पिवळा, आणि हळदची गरज पण नाही पडली है ना, हळदची गरज नाहीच नाही त्याला.
हा. फक्त मला वाटतं मीठ टाका त्याच्यामध्ये टाकल्यानंतर जर.
हा, आणि मिक्स करूया,
काढ ना, काढ ना, काढ ना.
ते तर अजून पिवळा पिवळा होईल, सुकवायला लागतील ते.
असं मला पण वाटतं.
नशीब याचं ऐकून टाकलं नाही त्याच्यामध्ये, तर अख्खं तेल उडालं असतं. हा झाला, क्रिस्पी आवाज आला बघ.
नाही चेक कर.
थांबा थांबा, थंड होऊ दे.
थांब ना जरा, नरम आहे ते. आणि आता कळणार आहे आपल्याला मिशन सक्सेसफुल होतो की फ्लॉप होतो. आवाज तर येतोय क्रिस्पी क्रिस्पी,
काय थंड झाले की होऊन जाते.
मला वाटते सक्सेसफुल होईल.
झालं ते काय
हे मला वाटते ना साधे वेफर झाले प्रतीक, पिवळेवाले नाही झाले, येल्लोवाले नाही होणार है ना. तुला काय वाटते?
हा.
आपला नऊ दिवस स्टॉक निघून जाईल पण.
हा, एवढे आणले तू केळी.
नऊ दिवस. एवढं कापून पण आधीच ठेवून दिले.
हो ना, नाही आता आहे तेवढी काढून टाक ना, तेल आहे तितकं संपव.
हा.
आणि बाबूचं पण जेवण झालेलं आहे. बाबू हात धुवून इथे जरा, तुला एक एक्सपेरिमेंट टेस्ट करायचं आहे, जा हात धुवून ये ना, हात धुवून ये.
बनाना चिप्स घरी
हम्म, होममेड बनाना चिप्स तुझ्या टिफिनला देण्यासाठी आहे खास.
हा. वा, डब्यावर न्यायला.
नाही आवडलं.
काळे पडतात. आवडेल तुला. ते टेस्ट कर ना, मग ते खा.
बापरे, सॉल्ट वा. नाही, सगळे झाल्यावर एकत्र मीठ टाकायचं ना.
अरे ओव्या खाऊ दे ना.
ओवी इथे लवकर टेस्ट कर. सोनो टेस्ट कर आणि तर रिपोर्ट दे.
हम्म, मस्त आहे.
एकदम क्रिस्पी, तुला डब्याला द्यायला होईल होईल.
आई एक आई देतोय.
मला पण एक दे.
ये ना इकडे.
कसं झालं का
विकत काय ते वेफरला बाजूला केलंय.
म्हणा, मस्त क्रिस्पी आहेत ना एकदम.
जाम भारी रे.
दोन कडी वेस्ट झाली पण तिसऱ्यापासून झालं बरोबर.
झालं ना, करून घे, करून घे सगळी.
मिशन सक्सेसफुल झालेला आहे आमचा
काय हो?
ते कल्याणला बोललो मी आता बोल, नवरा चांगला भेटला मला.
होममेड वेफर. <laughs> बोलेल ना. हे बघा, एक साधं पाण्यात टाकून ठेवलंय, एक तिथे हळदीच्या पाण्यात टाकलाय, एक काय रे असं का दिसतंय?
बघ ना आता. अरे प्रत्येक पडे पडे अलग अलग करतात हमेशा.
अच्छा अलग करणं आहे.
थांब एक मिनिट हा.
हम्म.
आणि जे लॉकडाऊन मध्ये बघत असेल त्यांना माहिती असेल प्रतीक म्हणजे पसारा आहे बघा, आहे ना कल्याणी?
हो बस हा
प्रतीक सांगतो आता तरी कल्याणी बोल, नवरा चांगला मिळालाय.
ना बोलले मला ते, मी नव्हते तेव्हा.
हा <laughs> गरमी प्रचंड आहे, इतकं गरम होते ना. हे बघा एकदम क्रिस्पी आहे.
मीठ,
अच्छा, करपवल्यामुळे ते काळे झाले काय?
हो मीठ आणि थोडंसं काळी मीठ थोडीशी थोडं मध्ये
आणि काळी मिरी मिक्स. हा, एकदम करपवू नकोस. काळी मिरी फ्लेवर बेटर, छान लागतोय. गुड गुड, मस्त.
चांगलं आहे ना?
रंजिता सरप्राईज आहे, सरप्राईज. बघ ते बघ ना टेस्ट करून. ब्लॅक पेपर फ्लेवर,
वाह, क्या बात है.
क्रिस्पीनेस कशी वाटते तुला?
पर तुम्हें ऐसा लग रहा कि ये रेसिपी मेरी चुरा ली है किसी ने.
नाही, तू कधीच नाही केले.
झाली का सगळी? झालं का?
हा
हे बघ इतकी झालेली आहेत.
मी ड्रॉइंग बनवली, कशी आहे?
वाव, मला ही सगळ्यात जास्त आवडली होई. ही तू आहेस?
हा, ही मी आहे आणि ही वाली बाबा,
मम्मा आहे ही? मम्मा आहे कल्याणी? मम्मा आहे का ओवी आहे ही?
ही ओवी आहे.
मम्मा आहे ही.
ही मम्मा आहे, ही मम्मा आणि ही कोण?
ही तुझी बॅक साईड ही अशी केस तुझी असेल.
ही प्रथा.
कल्याणी, कल्याणी.
प्रथा कशा आहेत?
<laughs> मस्त, छान, एक नंबर.
एक नंबर.
संपली का रे? आहेत अजून?
आहे ना, भरपूर स्टॉक आहे आपला, डबा करून ठेवायचा आहे.
आवडलं तुला ओवी? मस्त आहे ना?
चाचूला पण thank you खूप मोठ्या पण मला.
बर्गर कसा केला होता का चाचूनी?
एक नंबर. सकाळच्या टिफिनची सोय झाली आहे शॉर्ट ब्रेकची.
हा, शॉर्ट ब्रेक मध्ये घेऊन जा.
किती छान बनवलेस पण ती, केवढा हुशार आहेस तू. पण ती पिकलेल्या केळ्यांची पण काढ ना, खूप छान
पहिला
ते नको घेऊस, ते करपलं सोडून ते नको.
लागते.
ते नको, ते ते आहे.
हे घे, हे घे, चांगली
छान, पण ते थंड झालं का अजून छान लागते.
थंड होते ते.
झाले, झाले ते क्रिस्पी.
ओके.
आणि पूर्ण ह्या चारी जणी मिळून प्रोग्राम बघतायत. हा, ठरलं तर मग
ठरलं तर मग
ठरवलं आम्ही
ठरलं तर मग.
आज ठरणार आहे, आज आज ठरणार आहे.
हो का?
हं.
या बारकीला पण सवय लागली काय बघायची?
बघ ना.
मग हे सिरियलच आहे ज्याच्यामुळे सगळं कुटुंब एकत्र येते.
हो.
बघा आमच्या साहेबांचं काय चाललंय बघतो मी. आलो आलो साहेब. आता काय वेगळा प्रकार,
हो, शेप चेंज.
काहीतरी वेगळं करतोय, बघूया. अच्छा, उभेवाले.
किती सोपे आहेत रे वेफर काढणं प्रतीक.
एकदम सोपं आहे.
हां, आपण नुसते विकत आणायचो. हे बरं आहे ना आयडिया. किती आणलं तू? एक किलो आणले ना? किती?
मी एक किलो, अडीच किलो.
अडीच किलो. एक किलो आणले तरी बस होतील आपल्याला.
खूप झाले.
खूप झाले बघ, एवढे आहेत. आणि अजून तिथे तीन केळी शिल्लक आहेत.
हम्म. अडीच किलो म्हणजे एक किलो बसच आरामात.
आणि आता जेव्हा निघेल ना तेव्हा हे बघा असे निघतील. एक नंबर, मस्त.